नमस्कार मंडळी, Sanket All In One मध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर बघू शकता, संध्याकाळची वेळ होती आणि आमच्या साहेबांनी चिकन घेऊन आलेलं होतं. मग काय, मला भाजी करायचा कंटाळा आला, त्यामुळं मी ठरवलं बिर्याणी करूया म्हणून. मग मी बिर्याणीचं सगळं साहित्य काढून घेतलं आणि दही टाकली चिकनमध्ये. चिकनमध्ये दही टाकून मी सगळं साहित्य एकत्र करून मी मॅरिनेट करायला त्याला एक 5 ते 10 मिनटं मी सोडून दिलं. हळद, मिरची आणि लसूण, अद्रक, कोथिंबीर हे सगळं टाकून मी त्याला पूर्ण एकत्र एकजीव करून तो एक 5 ते 10 मिनटं कोटिंग करायला बाजूला ठेवलं कोटिंग करून. आणि 8-10 दिवस मी व्हिडिओ काढलेला नाही, त्याचं कारण तुम्हाला मी नक्कीच आज सांगणार आहे. आमच्या गाडीचा खूप मोठा ॲक्सिडेंट झाला, पण त्याच्यामध्ये महत्त्वाचं म्हणजे घरामध्ये आमच्या कुणालाही काही झालेलं नाही आणि किरकोळ जखमा झाल्या, मार लागला. आमची काही चुका नसताना भलत्याच लोकाच्या हातामध्ये गाडी होती, त्यामुळं आमच्या घरामध्ये खूप टेन्शन आणि मनस्ताप झाला आम्हाला 8-10 दिवस. संक्रांतीच्या मुहूर्तावर मला भयानक त्रास झाला. मी फक्त त्या दिवशी संक्रांतीची साडीचा व्हिडिओ टाकला होता, तेव्हापासून मी 8 ते 10 दिवस झालं व्हिडिओ टाकलाच नाही. आमच्या गाडीची अवस्था बघून खूप वाईट वाटलं आणि घरामध्ये टेन्शनही भरपूर होतं. माझी तब्येत खूप ढासळलेली होती, आमच्या साहेबाचीही तब्येत ढासळली होती. आमची चुका नसताना विनाकारण आम्हाला आमच्या गाडीचं नुकसान झालं. नुकसान झालं तर झालं, पण कुणालाही काही झालेलं नाही. किरकोळ थोडासा मार लागला, पण काही कुणाला जीवितहानी वगैरे काही झाली नाही. जर काही कुणाला झालं असतं तर काय करावं लागलं असतं, ह्या शॉकमध्येच आमचा पूर्ण आमचे 8 ते 10 दिवस गेले आणि आम्हाला संक्रांतही आम्ही केली नाही. आम्ही त्याच टेन्शनमध्ये होतो आणि सगळे आम्हाला पूर्ण आमचे नातेवाईक, शेजारी पाजारी, आमच्या साहेबाचे मित्रमंडळी म्हणत होते की जाऊ द्या, कुणी का असेना जीव वाचला तेच बरं झालं म्हणत होते. पण आम्ही आमच्या गाडीची खूप काळजी घेतो. गाडीला खूप फॅमिली मेंबर असल्यासारखं आम्ही सांभाळतो. त्यामुळं तिची ते अवस्था बघून पूर्ण तिचं ते इंजन डॅमेज झालं, काचा फुटल्या, ते एक एक प्रकारचा चमत्कार झाल्यासारखं आमच्यासोबत झाला. त्यामुळं आम्हाला आनंदही तितकाच वाटला, पण आपल्या वस्तूची अवस्था बघून, कारण खूप कष्टानं कमवलेलं असती, कुठलीही गोष्ट आयतं मिळालेलं नसतं, कष्ट करावं लागतं. 10-20 लाखाची वस्तू एखाद्याच्या हातामध्ये दिलं तर त्याचा दुरुपयोग ह्या अशा पद्धतीनं केला, ह्याचंही खूप वाईट वाटलं आम्हाला. आणि जीव वाचला त्याचाही भरपूर आनंद झाला. त्यामुळं मला टाकता आलं नाही व्हिडिओ, पण मी रोज व्हिडिओ टाकणार आहे. बघू शकता किती छान असं मी कोटिंग केलेलं, पूर्ण मॅरिनेट करायला ठेवलेलं चिकन मी फोडणीमध्ये टाकलं आणि फोडणीमध्ये टाकल्यानंतर खमंग असा वास येत होता. व्हिडिओला जर माझ्या नवीन असलं तर सबस्क्राईब करा आणि फॉलोही करायला विसरू नका.
आणि संक्रांतीचं मला कुठलाही शूट करता आलेलं नाही, कारण आमच्या मागं हेच टेन्शन होतं. भरपूर घरी त्यांचे मित्रमंडळी, नातेवाईक आम्हाला भेटायला येत होते, त्यामुळं मला व्हिडिओ टाकता आलं नाही. पण मी रोज व्हिडिओ टाकेन आणि भरपूर माझ्या कामात व्यस्त राहीन. बाय.